महिलांचा आदर करणारे महिला दिनी पुरुषांचा सन्मान सोहळा मिरज पंचायत समितीचा अभिनव उपक्रम मिरज येथे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने महिलांचा आदर सन्मान राखणारे मानवतावादी प्रगतिशील विचारांच्या पुरुषांचा सन्मान सोहळा मिरज पंचायत समितीच्या वसंतदा सभागृहात पार पडला अध्यक्षस्थानी सहाय्य गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके उद्घाटक ए डी पाटील स्वागताध्यक्ष आधार ज्येष्ठ नागरिक संस्थेचे अंजुमन खान व गीतांजली पाटील होते मिरत पंचायत समिती आधार ज्येष्ठ नागरिक संस्था व भिमांगण महिला संस्थेच्या संयुक्त विद्यमाने देश राज्य पातळीवरील प्रथम आयोजित वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाचे उद्घाटक सहकार तज्ज्ञ ए डी पाटील यांनी महिलांनी कालबाह्य झालेल्या कर्मकांडात अडकवणाऱ्या चुकीच्या रूढी परंपरांचे चिकित्सा करून वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारावे असे आवाहन केले आहे विकास अधिकारी मडके यांनी स्त्री पुरुष हे समान असून त्यांच्याकडे माणूस म्हणून बघण्याचा दृष्टिकोन निर्माण झाला पाहिजे तसेच गीतांजली पाटील व पुरुष हक्क समितीचे ॲडव्होकेट बाळासाहेब पाटील यांनी अन्याय करणारे पुरुष अथवा महिला नसून ती वाईट प्रवृत्ती आहे अशा पद्धतीने बघण्याची दृष्टी निर्माण करावी असे मनोगत व्यक्त केले यावेळी चाळीस महि महिलांचा आदर सन्मान करणाऱ्या पुरुषांचा सन्मानपत्र व पुष्पगोच्छ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी सुरेखा शेख डॉक्टर गुलाब मालगावे चालिंतर महाडिक सदाशिव पवार सुधीर नाईक श्रीमती चेतनादेवी कुर्पे गीतांजली पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या यावेळी श्रीमती उत्तरादेवी चॅरिटेबल ट्रस्ट ॲडवो अँड रिसर्च फाउंडेशन पुणे पुणेचे कार्यकर्ते अधीक्षक स्नेहा सभासद दीपक ढवळे राजेश ढोबळे राजेश साळुंके प्रमोद माळी आयुब सुतार चंद्रकांत माळी प्रदीप पाटील वसंतराव खांडेकर डी बी पाटील वसंत दळवी यशवंत जगताप त्रिशला पाटील हजरत अली सोनीकर अण्णासाहेब पाटील उपस्थित होते यावेळी स्त्रीपूर समतेची प्रतिज्ञा सामूहिकपणे घेण्यात आली रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्पाली नामदार जयसिंगपूर